हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर यूट्यूबवरती माझं डेलीचं व्लॉगिंग असतं, त्यामध्ये बऱ्याचशा पूजापाठ, गार्डनिंग, क्लिनिंग आणि बरेचसे असे काय काय व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि या डेलीच्या व्लॉगिंगमध्ये बघा रोज रोज वेगळं मी काय दाखवणार आहे, म्हणजे रोजच्या रोज असं स्पेशल काही दाखवू शकत नाही. त्यामुळे मग कधीकधी माझी जी लाईफस्टाईल आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करत असते, किंवा मग कधीकधी बघा असे काही लहान सहान कार्यक्रम असतील किंवा काही सेलिब्रेशन्स वगैरे असेल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कारण बघा डेलीच्या ब्लॉगिंगमध्ये रोजच्या रोज आपण स्पेशल असं काही शूट करू शकत नाही. त्यामुळे मग कधी काळी ज्या पूजापाठ येतात किंवा मग गार्डनिंगचं काम असेल, क्लिनिंगचं काम असेल, होम ऑर्गनायझेशन असेल, तर यांच्यासोबतच माझी लाईफस्टाईलसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी एक छोटासा कार्यक्रम आम्ही सेलिब्रेट केलेला होता आणि त्याचा जो व्हिडिओ आहे तर तो दुसऱ्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करणार म्हणून. कारण बघा त्या व्हिडिओसोबत जर हा व्हिडिओ जोडला असता तर ते ना खूप लांब झाला असता व्हिडिओ, तर त्यामुळे मग तो मी वेगळाच म्हणजे तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथे बघा मार्केटला मी गेलेली, म्हणजे आठवडी बाजारसुद्धा होता. बऱ्याच दिवसापासून आठवडी बाजारसुद्धा काही केलेला नव्हता, कारण तब्येत बरी नव्हती. तर त्यामुळे मग हेच ऑफिसवरून येता येता भाजीचं घेऊन यायचे. तर म्हटलं चला थोडंसं बरं वाटत आहे. आणि यांचा ना वाढदिवससुद्धा होता, तर म्हटलं त्याच बाजूला ना आठवडी बाजारसुद्धा होऊन जातो आणि तिकडच्या साईडला मार्केटमधनं केकही आणायचा होता आणि समोसेसुद्धा आणायचे होते, कारण किट्टूला बऱ्याच दिवसाचे ना dahi samosa खायचे होते. तर तिचीच इच्छा होती की आपण पप्पाच्या birthday ला ना dahi samosa वगैरे बनवूयात म्हणून आणि केक वगैरे कट करूयात म्हणून. बघा आपण मोठ्या माणसांचं ना म्हणजे कितीही म्हणजे आपली इच्छा तेवढी राहत नाही की केक कट वगैरे करायचं, केक कटिंग करायची किंवा काही नाश्ता वगैरे करायचा, पण मुलांची इच्छा राहते, कारण मुलांना बघा केक वगैरे खूप आवडतो आणि जोही काही नाश्त्याचा प्रकार आहे तर तो मुलांच्या आवडीचा जर असला तर त्यांनासुद्धा खूप छान वाटतं. तर म्हणून मग मुलांसाठी बघा कधी कधी ना आपली इच्छा नाहीसुद्धा होत असली तरी मुलांसाठी हे सगळं आपल्याला करावं लागतं. तर त्याचमुळे मग इथे छोटासा एक सेलिब्रेशन आम्ही ठेवला आहे. तर त्यासाठी बघा मार्केटमधून ना मी समोसे घेऊन आलेली.
आणि दही समोसे किट्टूला खायचे होते, सानूलासुद्धा प्रचंड आवडतात, तर त्यामुळे मग दही आणि जे जे साहित्य लागतं म्हणजे नमकीन आहे किंवा सेव आहेत, इमलीची चटणी आहे, सॉस आहे, तर हे सगळं साहित्य त्यामध्ये लागतं. तर ते सगळं साहित्य मी ना घेऊन आलेली आणि इथे दही समोसाच बनवणं माझं चालू आहे. dahi samosa ना म्हणजे सॉरी समोसा आधी सगळा असा बारीक करून घेतला आणि त्याला बघा काटा चम्मचने बारीक करावं लागतं, पण मी हातानेच करून घेते कारण काटा चम्मचने ना इतका वेळ लागतो, तर म्हणून मग मला ना तेवढा पेशन्स लेवल माझ्यामध्ये नाही, तर त्यामुळे मग ना हातानेच मी ते सगळे जे समोसे आहेत तर ते तोडून घेतले. त्यावर दही, सेव, सॉस, नमकीन, तिखट मीठ, थोडंसं जिऱ्याचं पावडर, थोडेसे बारीक बारीक कांदे असे सगळे ना कट करून घेतले. आणि काही समोसे इथे ना अख्खेच ठेवले कारण किट्टूचे मित्रमंडळी होते तर त्यांना काही समोसे ना साधेच खायचे होते, dahi samosa खायचा नव्हता, तर त्यामुळे मग ना त्यांच्यासाठी साधा समोसा आणि सेव मी इथे ठेवलेले. आणि आमचे जे birthday बॉय आहेत तर ते अगदी रेडी बसलेले आहेत इथे. त्यांची इच्छा नव्हती अजिबात केक वगैरे कट करण्याची, पण जसं की तुम्हाला सांगितलं मुलांच्या ना खूप इच्छा असतात. आणि जेव्हापासनं मुलं मोठे झाले म्हणजे सानू जेव्हापासनं मोठी झाली आहे तेव्हापासनं बघा ती प्रत्येक माझ्यासुद्धा birthday ला आणि पप्पांच्या birthday ला तिची ना नेहमी इच्छा असते की केक कट करून थोडंसं साधंसं का होईना पण सेलिब्रेशन करावं म्हणून. आणि एका अर्थाने बघा हे सुद्धा चांगलं आहे अशा ज्या लहान सहान गोष्टी आहेत, कारण बघा म्हणजे आपण जे मिडल क्लास परिवारातील लोकं असतो तर त्यांच्या इथे म्हणजे बघा birthday वगैरे जे काही असेल तर आपण इतक्या धूमधाम पद्धतीने काही साजरे करत नाही, तर त्यामुळे मुलांच्या खातर का होईना ह्या ज्या लहान सहान गोष्टी आहेत तर त्या आपण सेलिब्रेट करतो आणि त्यातच बघा मुलांनासुद्धा आनंद मिळतो आणि एकंदरीत ना म्हणजे या लहान सहान गोष्टीतून आपणसुद्धा सुखावत असतो. तर म्हणून मग कधी कधी बघा मुलांचंसुद्धा ऐकून घ्यावं लागतं. तर इथे दोनही मुलींनी बघा त्यांना छान असा अक्षवंत करून घेतलं आणि ओवाळणी वगैरे चालू आहे. बघा असं असतं की ज्या मुली आहेत तर त्या वडिलांच्यांना खूप लाडाच्या असतात. एकदाचे मुलं तेवढे लाडाचे नसतील पण तुम्ही कुठेही बघा मुलींना वडिलांच्या खूप लाडाच्या असतात. तर त्यामुळे मग त्यांनीसुद्धा म्हणजे तेवढं काही म्हणजे या सगळ्या सेलिब्रेशनसाठी नकार वगैरे काही दिलेला नव्हता. तर त्यामुळे मग इथे बघा त्यांचंच ओवाळणं हे ते चालू आहे. आणि दोन तीन दिवसाच्या आधी ना मी एक ऑर्डर टाकलेली त्यांना ना घड्यांची म्हणजे ज्या घडी असतात, रिस्टवॉच असतात, तर त्या गोष्टीची त्यांना ना खूप आवड आहे. मागच्या दोन तीन वर्षाच्या आधीसुद्धा मी त्यांना म्हणजे कदाचित मागच्याच वर्षी की त्याच्या आदल्या वर्षी मी सुद्धा मी त्यांना ना एक घडी गिफ्ट केलेली. यावर्षीसुद्धा त्यांना म्हणजे घडीच मी गिफ्ट केली, तर ऑनलाईन मागवलेली होती ती कदाचित ॲमेझॉनवरून.
तर तीच घडी बघा, म्हणजे तिची डिलिव्हरी आज पॉसिबल नव्हती, पण सुदैवाने आज डिलिव्हरीवाला आला आणि ती घडीसुद्धा आज आम्हाला रिसीव्ह झाली. म्हटलं चला चांगला आहे की birthday च्या दिवशीच बघा जर आपल्याला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल आणि त्याच वेळेवर जर ते रिसीव्ह झाला आणि त्याच वेळेवर आपण त्यांना दिलं तर त्यांनासुद्धा चांगलं वाटतं आणि आपण जे देणारे आहोत तर त्यांनासुद्धा चांगलं वाटतं. तर घडी छान आहे, ती टायमॅक्सची घडी आहे आणि जो मॉडेल वगैरे आहे तर तोसुद्धा खूप छान आहे, त्यांनासुद्धा खूप आवडला. तर केक कट करून झालेला आहे आणि पुन्हा बघा मुलींचं आपल्या वडिलांना केक चारणं आणि मुलांचं बघा केक चारण्यामध्ये किंवा खाण्यामध्ये कमी इंटरेस्टेड असतात आणि चेहऱ्याची रंगरंगोटी करायला त्यांना खूप आवडते. म्हणजे आजकाल बघा मुलांचा ना म्हणजे एक हा छंदच झाला की कोणाचाही birthday असेल तर केक म्हणजे खाणं किंवा चारणं कमी आणि अशा प्रकारे ना चेहऱ्याची रंगरंगोटी करायला त्यांना खूप आवडते. तर केक कटिंगचा कार्यक्रम झाला आणि फायनली जे दही समोसे मी बनवले आहेत तर ते वाट बघत होते. तर सगळ्यांनी मिळून जे दही समोसे आहे तर त्याचा छान असा आनंद घेतला. आमची चिल्लर पिल्लर मंडळीसुद्धा इथे बसलेली आहे दही समोस्याचा आनंद घेत आणि आमच्यासुद्धा प्लेटा मी इथे लावलेल्या, कारण उशीर ना बऱ्यापैकी झालेला होता. एकतर आठवडी बाजारसोबतच मग केकच्या शॉपमध्ये, समोस्यांच्या शॉपमध्ये आणि पुन्हा आणखी त्याच्याशी रिलेटेड जेही चिल्लर पिल्लर सामान होतं तर ते घ्यायला उशीरच झाला. तर त्यामुळे म्हटलं की हे सगळं खाऊन घ्यायचं. हे सगळं खाऊन झालं आणि त्यानंतर मग मी फ्रीज ऑर्गनाईज केला होता. तर असं होतं छोटंसं birthday चं सेलिब्रेशन. व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.